नमस्कार, मी रेणुका वठारे, Jantarajya News चॅनलची पत्रकार असून आज आपण हो मैदानावर आयोजित कृषी प्रदर्शनासाठी आलेलो आहोत. आज आपण इथे 350 स्टॉल लागलेले आहेत कृषीविषयक. त्याच्याविषयी आपण कुठले कुठले स्टॉल लागलेले आहेत त्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चालू करूया आपण ग्राउंड रिपोर्टिंगला. माझ्यासोबत आहेत कॅमेरामॅन कीर्तिकुमार गायकवाड. परत एकदा स्वागत आहे तुमचं Jantarajya News चॅनलच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्याकडे ट्रॅक्टर्सचे मालक काशीनाथ काकडे सर यांचा अनुभव शेअर करतील. सर नमस्कार. या स्टॉलमध्ये तुम्ही तुमचा स्टॉल लावलेला आहे, तर तुमचा अनुभव काय आहे?
नमस्कार. नमस्कार, मी काशीनाथ काकडे. आम्ही इथे कृषी आपलं सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनमध्ये कॅप्टनच्या ट्रॅक्टरच्या वतीने आपण एक स्टॉल दिलेला आहे. तो शेतकऱ्यांना उपयोगी ठरतो आहे, कारण आपल्याकडे ट्रॅक्टरच्या ज्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये 3 फूट रुंदीचा ट्रॅक्टर आहे, 3.5 फूट रुंदीचा आहे, काही त्याच्या पुढचा 4 फुटी रुंदीचा आहे आणि त्याच्यामध्ये मोठी सिरीज पण आपण देतो. त्याच्यामध्ये अगदी 60 HPपर्यंतचे ट्रॅक्टर आपण दिलेले आहे. तर याचा बेनिफिट असं सांगता येईल की उत्कृष्ट टेक्नॉलॉजी, ज्या इतर देशांमध्ये ज्या टेक्नॉलॉजी वापरल्या जातात त्या भारतातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग या माध्यमातून आपल्याला साधता येतो. तर आजपर्यंत आम्ही या 2 दिवसामध्ये अनुभव घेतलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी येऊन ट्रॅक्टर पाहिला, ट्रॅक्टर स्वतः चालवूनही बघितला, तर कंपॅरिझन ट्रॅक्टरचं जर स्पीड बघितला किंवा ट्रॅक्टरचं जे काही ग्रोथ आहे ते त्यांना शेतकऱ्यांना आवडलेली आहे. तर आमचे आत्तापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांनी इथून जागेवर बुकिंग पण केलेत आणि ट्रॅक्टर पण परचेस झालेले आहे. आता वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ट्रॅक्टर हा युरोपमध्ये एक्सपोर्ट होतो. हा जो ट्रॅक्टर आहे आपण जो बघताय तो युरोपमध्ये जातो. तो युरोपमध्ये बगीरा नावाने फेमस आहे. त्याच्यामध्ये युरोपमध्ये बऱ्यापैकी काही महिला ट्रॅक्टर पण चालवतात. त्यांना तिथल्या RTOच्या तिथल्या जे नॉर्म्स आहेत गव्हर्नमेंटचे, त्या नॉर्म्सप्रमाणे टेक्नॉलॉजीची गरज आहे. जसं की पॉवर स्टेअरिंगमध्ये पुढची स्टेप पाहिजे, हायड्रोस्टॅटिक स्टेपमध्ये, ज्याच्यामध्ये स्मूथपणा चालवताना त्यांना त्रास होत नाही, शोल्डर वगैरे, किंवा सिटिंग अरेंजमेंट जे आहे ते वजनानुसार सिटिंग अरेंजमेंट आहे, ज्याच्यामुळे दिवसभर चालवताना थकवा जो जाणवतो जाणवणार नाही. म्हणजे डॉक्टर पॉईंट्स काही याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. टेक्निकली दृष्टी सांगायचं झालं तर इंजन आहे त्याचं मित्सुबिशी कंपनीचं, जपान टेक्नॉलॉजीचं इंजन आहे, वर्ल्ड क्लास इंजन आहे. 4x4मध्ये हा ट्रॅक्टर उपलब्ध आहे. 4x4 असल्यामुळे ग्रिपिंग साईज चांगली मिळते. ट्रॅक्टरचे कुठलेही जड कामं करत असताना शेतात त्याला ह्याच्यामध्ये खूप मदत मिळते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.